नासिर ई बाईक सलगरे. आता पेट्रोलला करा बाय बाय. घरी घेऊन या इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेज सहित एक वर्षाची वॉरंटी. खास गुढीपाडव्यानिमित्त चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. सोबत प्रत्येक बाईकवरती एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री व एक लकी ड्रॉ कुपन. आमच्याकडे उधारी सुरू आहे. बजाज फायनान्सचीही सोय. आमचा पत्ता: नासिर electronics mobile shoppe, computer furniture, e bike, भांडी सेंटर, सलगर.
आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त मल्लेवाडी, तालुका मिरज येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचे पूजन मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजितजी सिद्धसाहेब यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच झेंडावंदन मल्लेवाडी गावचे सरपंच विनायक दादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. जयंतीनिमित्त सेवा सदन हॉस्पिटल मिरज यांच्या माध्यमातून भव्य आरोग्य शिबिर जिल्हा परिषद शाळा मल्लेवाडी या ठिकाणी आयोजित करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन प्राथमिक आरोग्य केंद्र एरंडोलीच्या वैद्यकीय अधिकारी सौ पवार मॅडम, सौ पाटील मॅडम, सहाय्यक आरोग्य अधिकारी खाडेसाहेब यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल भारत पवार साहेब, मल्लेवाडी गावचे पोलीस पाटील अभय शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य रामभाऊ भंडारे, महादेव चव्हाण, सर्व सेवा सोसायटीचे माजी चेअरमन प्रकाश क्षीरसागर, डॉक्टर नंदकुमार सुतार साहेब, आर पी I Miraj तालुका अध्यक्ष व सांगली जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र रवींद्र कांबळे, ओबीसी संघटना तालुका अध्यक्ष दस्तगीर मुजावर, आर पी I Miraj तालुका उपाध्यक्ष रसिक जकाते, तंटामुक्ती अध्यक्ष दीपक करपे, निलेश जकाते, प्रवीण भंडारे, रमजान मुजावर, वैभव करपे, रवी आवळे, विशाल कांबळे, नकुल जकाते आदींसह सर्व ग्रामस्थ आणि समाजबांधव उपस्थित होते.